छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
जय श्रीराम, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी संग्राम भैया, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे या जिहादाचा बाप, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
ठाणे मुंब्रा येथे आमदार संग्राम जगताप यांच्या फोटोची विटंबना झाल्याप्रकरणी अहिल्यानगर शहरात संतापाची लाट उसळली आहे. संग्राम जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध करीत शहरात ठिकठिकाणी आमदार संग्राम जगताप यांच्या फोटोला दुग्धाभिषेक केलाय. यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी सांगितलं की आमदार संग्राम जगताप हे विकास कामे आणि हिंदुत्वाचे विचार समाजात पोहोचविण्याचं कार्य करतायत आणि त्यांच्यावर होणारे अशा प्रकारचे हल्ले म्हणजे समाजातील जिहादी प्रवृत्तीचा अतिरेक आहे. या निषेध आंदोलनात माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी सभापती मनीष साठे, जॉय लोखंडे, धर्मा करांडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वप्नील पर्वते मित्रमंडळाच्या वतीनं देखील दुग्धाभिषेकाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना स्वप्नील पर्वते म्हणाले, आमदार संग्राम जगताप यांनी शहराच्या विकासाची मुहूर्तमेढ रोवली आहे. विविध भागांमध्ये रस्ते, पाणी सुविधा यांसारखी कामे मार्गी लागतायत. ते सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडविण्याकरिता नेहमीच तत्पर असतात. यासोबतच ते हिंदू धर्माचे रक्षण आणि प्रसार हे काम सातत्यानं करतायत. त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व कार्यकर्ते खंबीर उभे आहोत. तर माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी देखील ठाम शब्दात निषेध व्यक्त करत सांगितलं की ठाणे मुंब्रा येथे झालेली ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे. काही विघ्न संतोषी आणि जिहादी प्रवृत्तीचे लोक आमदार संग्राम जगताप यांच्याविरुद्ध चुकीचं आंदोलन करून वातावरण दूषित करतायत.
मात्र आम्ही त्यांच्यासोबत ठाम उभे आहोत. हिंदू धर्माचं कार्य असेच पुढे नेऊ, असं त्यांनी सांगितलं. अहिल्यानगर शहरातील चाणक्य चौकातही विजय युवा प्रतिष्ठान आणि जय माता दी उद्योग समूहाच्या वतीनं दुग्धाभिषेक करण्यात आला. या कार्यक्रमात संस्थापक चेतन चव्हाण, विशाल पवार, नवनाथ वाघ, बंडू दरंदले, अमित जाधव, हेमंत भोसले, अतुल कावडे आदी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी या घटनेचा एकमुखी निषेध नोंदवत सांगितलं की आमदार संग्राम जगताप यांचा अपमान म्हणजे संपूर्ण अहिल्यानगरचा अपमान आहे. शहराच्या विकासासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी ते ज्या पद्धतीनं काम करतायत ते प्रत्येक कार्यकर्त्याला अभिमानास्पद आहे. ठाणे मुंब्रा घटनेनंतर शहरात सर्वत्र निषेधाचे सूर उमटलेत. अनेक संघटना आणि नागरिकांनी या कृत्याचा निषेध करत जगताप यांच्या पाठीशी ठाम उभे राहण्याची भूमिका जाहीर केली आहे.
अहिल्यानगरचे हिंदू धर्म हिंदू धर्मरक्षक आमदार संग्राम भैया यांनी जी भूमिका हिंदू हिंदूंसाठी घेतली, त्याच्याबद्दल आमचा जाहीर पाठिंबा आहे.
अहिल्यानगरचे लोकप्रिय आमदार, हिंदू धर्मरक्षक मान्य संग्राम भैया जगताप यांनी घेतलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेबद्दल आमचा जाहीर पाठिंबा आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.